उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे आज सकाळी बारामतीजवळ विमान अपघातात दुर्दैवी निधन झाले. त्यांच्या निधनाची बातमी राज्यालाच नव्हे तर देशाला शोकसागरात बुडवणारी अशी आहे. अजितदादांचे नेतृत्व जनसामान्यांशी जुळलेले होते. जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन यांचे ते विधानसभेतील गेल्या 40 वर्षापासूनचे सहकारी आहेत. अजितदादांच्या जाण्याचे दुःख गिरीशभाऊंना झाल्याने त्यांनी तशी पोस्ट देखील सोशल मीडियावर व्यक्त केली आहे. अजितदादा जेव्हा 2019मध्ये जामनेर येथे एका जाहीर सभेच्या निमित्ताने आले होते, त्याची आठवण त्यावेळचे राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष राजू पाटील यांनी काढली आणि त्यांनी त्यासोबतचा फोटोसुद्धा आमच्याकडे शेअर केला. अजितदादा पवार यांचे जामनेर तालुक्याशी, कार्यकर्त्यांशी कौटुंबिक आणि राजकीय संबंध होते. जिल्हा बँकेचे संचालक नाना राजमल पाटील हे अजितदादांचे स्नेही. अजितदादांच्या जाण्याचे दुःख नाना राजमल पाटील यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होते. त्यांनी काही फोटो आमच्यासोबत शेअर केले आहेत. अजितदादांना श्रद्धांजली वाहताना एकच म्हणावे लागेल, अजितदादांसारखा नेता होणे नाही. जनसामान्यांची नाड ओळखून त्यांच्याशी समरस झालेला, प्रत्येकाचे काम करणारा अशी त्यांची ओळख होती. अजितदादांच्या जाण्याने केवळ बारामती किंवा महाराष्ट्र नव्हे तर सबंध राष्ट्र शोकसागरात बुडालेला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणावर त्यांची विशेष अशी छाप होती. अजितदादांच्या जाण्याने अवघा महाराष्ट्र शोकसागरात बुडाला आहे. जे घडले ते वाईटच आहे. पवार कुटुंबियावर कोसळलेल्या दुःखात आम्ही सहभागी आहोत.